नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आता हा जुना मुंबई पुणे हायवे आहे. तर आपल्याला ह्या रस्त्यावरती हे बाबा एकटे झोपलेले दिसले. आम्ही त्यांना उठवून विचारलं की तुम्ही इथे का बसलात, का बसले होते बाबा तुम्ही इथं?
चुकामुक झाली ताई आमची.
चुकामुक झाली?
हो.
कोणाची चुकामुक झाली?
बकरीवाल्यांची ना आमची.
बकरीवाल्यांची.
हं, हं.
तुम्ही मेंढपाळ आहात का?
हो हो, मेन पण.
अच्छा, काय खाल्लंय का तुम्ही?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
जेवण वगैरे काय केलं नाही? खूप डास आहेत बाबा आजूबाजूला.
आहेत ना.
हां, बरं, आता मग आमच्या बरोबर चला, आम्ही तुम्हाला इथे खाऊ घालतो आणि परत इथे आणून सोडतो. हां, चला. आता ह्या बाबांनी जेवण सुद्धा केलेलं नाहीये, तर आपण काय करू, त्यांना गाडीमध्ये घेऊन जाऊ आणि इथे स्टॉल आहेत छोटे छोटे, आपण त्यांना पोटभर खाऊ घालू आत्ता आणि परत इथे आणून सोडू. कारण आपल्याकडचा जो डबा होता तो आत्ताच आपण इथे रेल्वे स्टेशनवरती सगळा संपवलाय. या बाबा आमच्या बरोबर, आम्ही तुम्हाला खाऊ घालतो. या या आमच्या सोबत. आज आता आपल्याला हे बाबा दिसले नसते आणि आपण इथे जर आलो नसतो तर हे बाबा अक्षरशः उपाशी तपाशी इथे झोपले असते. या बाबा. बसा. कुठलं गाव आहे बाबा तुमचं गाव?
दौंड, दौंड.
दौंडे का? बरं बरं. आता आपण लोणावळा रेल्वे स्टेशनवरती जवळजवळ पस्तीस जणांना पोटभर जेवू घातलंय, त्यामुळे आपला काही डबा आता शिल्लक नव्हता, त्याच्यामुळे आपण आपल्याला हे आजोबा सापडले आणि त्यांना घेऊन आता आपण इथे अ, बुर्जीच्या स्टॉलवरती आलेलो आहोत. आज किती जण जेवलेत सर आपल्याकडे?
आज जवळजवळ पस्तीस जण जेवले.
आज पस्तीस जण जेवलेत. खूप छान वाटतं नाही का, हे सगळे जेवतात पोटभर आणि काही जण तर आपली वाट बघत पण आता बसलेले असतात.
बघून खूप आनंद होतो.
हो ना. रात्रीचा दीड पावणे दोन वाजत आलेले आहेत आणि आता सुद्धा आपण पाहतोय की इथे किती जण आता जेवण घेण्यासाठी आलेले आहेत. आपण समक्ष बघू शकताय किती जण अक्षरशः उपाशी होते. तुम्ही बऱ्याच जणांनी वडापावच खाल्लाय ना फक्त?
उपाशी होतो ताई, म्हणूनच तर आलो ना.
हं? हा.
उपाशी होती.
तुम्ही खाता ना बाबा बुर्जी खायची ना तुम्हाला?
बाबा, बुर्जी खाता का तुम्ही?
यांना अंडा बुर्जी द्यायची आहे. ते मेंढपाळ आहेत आणि त्यांची अं, त्यांची चौघ जण आहे.
चुकामुक.
मेंढपाळ आहात ना तुम्ही? किती बकरे आहेत तुमच्याकडे?
पन्नास साठ आहे.
पन्नास साठ आहेत का? मग ह्यांची चुकामुक झाली आहे. एका साईडने त्यांचे बाकीचे नातेवाईक गेले आणि हे एकटेच अंधार झाले तर चुकलेत रस्त्याने, त्याच्यामुळे ते उपाशीच झोपले होते आता रस्त्यावरती.
हा.
पा सकाळी किती वाजता खाल्लं?
दहा.
दहा वाजता. आणि दिवसभरात काहीच नाही खाल्लं, भूक लागली असेल आता.
तुमचे नातेवाईक नाही सापडले उद्या तुम्ही शोधून पण, मग काय करणार तुम्ही?
मग आम्हाला एक ठिकाणी आता आमचं एक पाहुणा राहतो इथं पुण्यामध्ये, तिकडं जावं लागेल.
हम्म. हो का?
हा.
पण सापडतील का?
काय सांगायचं सर?
ऐन सणसुदीचे तुम्ही बाहेर हो नेमके. घरचे पण काळजी करत असणार आता तुमची, नाही का? हे बघा, हे घ्या, हे कार्ड आहे आमचं. आमचा आश्रम आहे इथं कामशेतला बरं का.
बर.
हे आमचं कार्ड आहे. तिथे शंभर लोक राहत आहेत अशी. तुम्ही काय करा, जर तुम्हाला तुमचे नातेवाईक नाही सापडले आम्हाला फोन करा, मग आम्ही तुमच्या पुण्यामध्ये कोण राहत आहेत नातेवाईक त्यांच्याकडे नेऊन सोडतो.
बर. बर.
पण फिरत बसू नका रस्त्यावर उन्हातान्हात कुठेही.
हां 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 हां.
एक तर वय झालंय तुमचं बाबा. हा, अगदी कोणालाही फोन करायला सांगा, ते लोक आम्हाला फोन लावून देतील, मग आम्ही लगेच ओळखू की या बाबांचा फोन आहे.
हां. बरं बरं.
हा, आता तुम्ही असं समजू नका की तुम्हाला कोणी मदत नाही करणार.
चालेल चालेल.
हा नंबर आहे तुमच्याकडे. हम्म,
बरं.
आता परत तिथंच सोडू का जिथून तुम्हाला उचललं?
हां, तिथंच सोडा ना मग.
चला मग जायचं मग आपण.
मग माहिती तुम्हाला हो.
ज्या बाबांना आता आपण बुर्जी खाऊ घातली त्यांचे यांनी पैसे सुद्धा नाही घेतले आणि ते टाळतात.
अहो नाही नाही, अहो राहू दे.
ते म्हणतात पैसे नका देऊ म्हणतात. खरंच अशी माणसं खूप कमी आहेत समाजामध्ये. आणि आता बघा रात्रीचे तीन वाजत आलेले आहेत आणि तरी तीन वाजता त्यांना बुर्जी खाऊ घातली आहे. खरंच तुम्हाला खूप आशीर्वाद आहेत बरं बाबांचे आमच्या. ज्या गरीबाला ते दोन घास खाऊ घातलेत ना, तो दुवा तुम्हाला आयुष्यभर देत राहील. खरंच thank you बरं का तुम्हाला. <laughs> तुमचं अप्रिशिएट व्हायलाच पाहिजे ही गोष्ट, असं नाही. हम्म, खूप कमी लोक आहेत समाजामध्ये जी असा विचार करतात गोरगरिबांचा. चला आता आपल्याला बाबा म्हणाले की इथं मला तुम्ही हायवेवरती सोडा, कारण तिकडे खूप डास होते, त्याच्यामुळे आपण त्यांना इथली ही जागा निवडली आहे. आता हे अगदी जसा दिवस उजाडेल तसं त्यांचे नातेवाईक सुद्धा त्यांना शोधत ह्याच रस्त्याने परत जातील असं त्यांचं म्हणणं आहे.
हां हां.
बरोबर आहे ना बाबा?
हो.
म्हणजे ते इथूनच जाणार आहेत ना परत, त्याच्यामुळे आता आपण यांना इथेच राहू देऊयात.
हां.
आणि आता तसे पण जवळजवळ तीन वाजत आलेत रात्रीचे, तर तुम्ही थांबा बाबा.
हां.
आणि तुमचे नातेवाईक सापडले तरी आम्हाला फोन करा आणि नाही सापडले तरी आम्हाला फोन करा, कारण बघा बाबा आम्हाला काळजी वाटणार आहे आता तुमची.
हो हो. बरं. हो.
हम्म, आता आमचं जसं आश्रम जवळच आहे, पण तुम्ही म्हणालात की सकाळी सकाळी ते लोक शोधत येतील, बरोबर ना?
हां.
त्याच्यामुळे मग राहू दे, तुम्ही आता इथेच थांबा मग.
हो हो.
हम्म, ठीक आहे, नाहीतर मग आम्ही तुम्हाला रात्रभर आमच्याकडे ठेवलं असतं.
चालेल. चालतं.
हम्म, आता पोट भरलंय तुमचं.
हां हां हां.
हा, पाण्याची बाटली देऊयात. हे घ्या, ही पाण्याची बाटली जवळ राहू द्या.
हो.
तुम्हाला काही खायला एखादं पाकिट घेऊन देऊ का तिकडनं दुकानातून?
बस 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 आता.
हा,
दिले ना बस.
आणि व्यवस्थित राहा मग इथं. हा, ते आले नातेवाईक सापडले की जा त्यांच्या बरोबर, हरवू नका परत असे.
हां. नाही नाही.
हम्म, चला, काळजी नको करू मग आम्ही जाऊ मग आम्ही आता.
नाही ना. हो हो हो.
हं. आणि सापडले तरी फोन करा आठवणीने.
हो हो हो.
चला येतो हा बाबा.
हा, या या.
चला.
तुमच्याकडे हा. आता जर रात्री भूक लागली तर एक खा जा, नंतर सकाळी पण खा जाय. हा, ठीक आहे.
थांबा.